नमस्कार मंडळी, एक नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आपलं. तेव्हा आपण म्हणतो स्टीम चिकन. आपल्याकडे अ, बागाच्या कामासाठी अ, कोकणातून मुलं आलेले आहे, त्यांच्यासोबत आपण आता हे स्टीम चिकन बनवतो. त्याच्यासाठी बघ हे अ, एक एक किलो सहाशे ग्रॅम कोंबडी घेतलेली आहे, तिला आपण चिरा मारणार आहे. हे बघ, चार अ, मध्यम आकाराचे कांदे कापून घेतलेले आणि त्यांच्याकडे जी गावठी मिरची ती घेतलेली आहे आपली थोडीशी, आणि त्यामध्ये ही दोन चमचे घेतलेली आहे. ही बघ, हळद घेतली थोडीशी, दहा रुपयाचा एम डी एच मटन मसाला घेतला आहे, दहा रुपयाचा अ, एव्हरेस्ट मटन मसाला घेतला आहे, ध धना पावडर घेतली दोन चमचे, आणि आलं लसूण पेस्ट ही दहा रुपयाची घेतलेली, आणि कोथिंबीर घेतलेली, आणि तेल आणि मीठ. आता आपण या कोंबडीला ते चिरा मारून घेतील. ते कशा पद्धत हे बघा मंडळी, ते कसे कोंबडीला चिरा मारताय बघा. स्टीम चिकनसाठी आपण ते कोंबडीला चिरा मारून घेत आहे. हे बघा, पायाला बी चिरा मारून घेत आहे. आणि कोंबडी घेताना छोटीच घ्यायची, म्हणजे ते कोंब कोंबड्या लवकर शिजतं, मोठी कोंबडी घ्यायची नाही. त्याच्यासाठी आपण एक किलो सहाशे ग्रॅम कोंबडी घेतलेली आहे.
डेट दिली तर
आता कोंबडीला त्यांनी असं व्यवस्थित अशा प्रकारे चांगल्या प्रकारे चिरा मारून घेतले पहा, आरपार म्हणजे पूर्ण मांस मध्ये शिरायला असं त्यांनी कोंबडीला व्यवस्थित असे चिरा मारलेला आहे. आणि त्यांच्याकडे ते पारंपरिक पद्धतीने स्टीम चिकन बनवते, स्टीम चिकन आपण बनवतो आहे. हे बघा, आता एक छोटंसं निंबू बी घेतलेले. आता सगळे मसाले ते एकत्र करत आहे.
सगळा.
हे बघा, सर्व प्रकारचे मसाले ते एकत्र करून घेत आहे भाई महेंद्र बारे. त्यामध्ये निंबू टाकून घेत आहे, सगळे मसाले एकत्र करून घेत आहे.
पाणी सोडावं लागेल.
त्यामध्ये एक निंबू, थोडंसं निंबू पिळून घेत आहे, त्यात कोथिंबीर आणि तेल बी टाकून घेते त्यामध्ये.
ते मुरुम लागले ते दोन दिवस मग काकी बसवायची. त्या काकी काम होतं ना ते कसं
हे बघा, तेल टाकून घेतलं आता त्यांनी.
रोड साडायचे आहेत ना, पाणी नाही साथ देत नाही आम्हाला.
हे बघ, त्यामध्ये आता कोथिंबीर टाकून घेतो आपण. आहे त्या प्रकार आहे त्या प्रकारे आहे त्या साहित्यामध्ये आपण बनवून बनवून घेते.
त्या आलू हा
हे बघा, त्यामध्ये परत थोडंसं तेल टाकून घेतलेलं आहे.
दोरी कुठं
आहे त्या साधनामध्ये बनवायचं काम चालू आहे. ते आपल्याकडे बागाच्या कामासाठी आलेले आहे मुलं. त्यांच्याकडची गावठी मिरची बी टाकली होती त्यांनी, म्हणजे तिकडे ते मिरचींना खतं बितं नसता, रासायनिक खतं नसता. आणि हे बघा, आता ते कोंबडीला आहे मसाला लावून घेते, ते चांगल्या प्रकारे चिरा मारलेलं आहे. हे बघा, मसाले भरून घेते त्यामध्ये.
हे बघा, उरलेला जो म मसाला आहे आपला, त्यांनी जो बनवला होता तो कोंबडीच्या पोटामध्ये भरतो आहे.
साफ करायला.
हे बघा, त्यांना ऐनवेळेस केळीच्या पानात ठेवण्याची आयडिया सुचली. हे बघा, केळीच्या पानामध्ये आता कोंबडी ठेवून घेत आहे.
बस बस घेतो. हे
काप त्याला काय नाही. हे बघा, केळीच्या पानामध्ये केळीच्या पानं त्याला लपेटून घेत आहे आता ते व्यवस्थित,
गाठ मारा हात होता.
आणि ते त्याला गाठ मारून घेणार.
थांबा थांबा.
त्यामध्ये ते बघ थोडी कोथिंबीर टाकतायत केळीच्या पानामध्ये ते आता.
किती भाव
घे.
नाही, पानाची नाही गरज,
बांधायची कशी नाही.
बांधायची.
शितोळी
आणि आहे ना, खालून घे. असं उलटा घे, इकडून असा.
हे बघा, आता ते नायनॉलच्या सुतळीने, नायनॉलच्या दोरीने ते बांधून घेत आहे.
दे गाठ.
केळीची पानं घेताना धुवून घ्यायचे व्यवस्थित, जे थोडेफार खराब जर असले, धूळ बिळ बसलेली ती निघून जाते.
नाही, खूप थांब. हं.
हे बघा, चिकनचा चांगला पुडा बांधून घेतलेला आहे त्यांनी.
काय करायचं? कोणाला का?
तेव्हा अशा प्रकारचा चिकनचा स्टीम चिकनचा पुडा बांधून घेतलेला आहे त्यांनी.
कुठं ठेवला फोन? हॅलो, काय?
त्यांना कारण दिवसा काम करतात त्यामुळे त्यांना एक पातळी ठेवलेलं आहे, त्यामध्ये आता पाणी ओतून घेत आहे.
हं.
त्यामध्ये
घे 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 पाणी होत ना होत.
ते इकडे का वर नाही का?
हो स्टँड स्टँड स्टँड
उकळ्या मारेल.
ते.
पण पाण्यात नाही ना बुडायचं.
हे बघ, त्यामध्ये स्टँड ठेवून घेत आहे, म्हणजे पाण्याचा अंदाज घ्यायचा आहे.
नाही उकळ्या मारेल.
अजून पाणी लागतं का ते टाकून घेते हिशोबाने.
हा जंबल जंबल.
पण ह्याच्यावरून ते जमलं पण
पातेल आहे ना कुठं हे
आपल्या प्रकारचा आता जाळ लावून घेतलेला आहे त्यांनी.
झाकण काय नाही मग
हे बघ, त्या पातेल्यावरती आता एक दुसरं पातेलं ठेवून घेतलं, थोडं आपलं स्टँड मोठं असल्यामुळं. आणि ते पातेले ठेवल्यामुळं त्याच्यातले जे पाण्यापासून जी वाफ तयार होईल ते त्यामध्ये कोंडली जाईल. आणि हे बघा, जे आपण हे जे चिकन आहे, जे स्टीम चिकन, ते त्याच्यावरती बघ ते पातेलं ठेवलं, ते स्टँड मोठं झालं होतं, त्यावरून दुसरं पातेलं ठेवून त्यातले ते पाण्यापासून जे वाफ आहे तयार होणार त्यात कोंडले जाईल आणि आपलं चिकन तयार होईल. हे हे बघा, अर्धा तास झालेलं आहे आपल्याला ते स्टीम चिकन ठेवून.
पडून पाहिजे थोडं.
ते बघा आता तयार व्हायला लागलं आहे ते. हे बघ, ग्रेव्ही तयार होते आणि अजून त्याला सर्वसाधारण तरी वीस मिनटं लागतील. आपण ते परत आता झाकून ठेवता येते. हे बघा, अजून त्याला सर्वसाधारण वीस मिनटं वेळ आहे. अजून परत आपण एकदा ते ते बघ ते झाकून ठेवता येते पातेल्याने.
वाव क्या बात आ रहा है.
वीस मिनटं झाकून ठेवून त्याच्यानंतर ते परत स्टीम चिकन आपलं. तर हे बघा, आता आपण ते <clears throat> स्टीम चिकन आपलं झालं का नाही ते आता चेक करताय परत एकदा.
साईडला घे तसं वाफ लागला.
हे बघा, हे बघा, केळी केळीचे पानं चांगले भाजलेले आहे.
झालं.
मध्ये ते स्टीम तिक आपलं चिकन तयार झालेलं आहे. ते आता उतरून घेत आहे. बघ, त्या ताटामध्ये रस्सा तयार झालेला आहे चांगल्या प्रकारे.
हं.
घेतो.
सपाट जागा ठेव हं, नाही.
ये हळू झाक करून देशील
हे चांगलं बरं का.
ठेव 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 ठेव.
थोडं थोडं गार होऊ दे थोडं.
सपाट सपाट सपाट.
हे पातेल ठेव आता.
हं. सपाटच ठेव, सपाटच ठेव.
हे बघ, पातेलं खाली ठेवून घेतलेले आहे. आता ते थोडंसं थंड होऊ देत आहे. हे बघ, पाण्याची कशी वाफ निघते त्यामधून. एक दहा एक मिनटं असंच ठेवून घेऊ आपण आणि त्यानंतर ते चिकन आपण काढून चव चाखून बघू त्याची.
होय.
हे बघ, ते चिकन एका ताटामध्ये स्टीम चिकन काढून घेत आहे.
थांब थांब थांब.
हां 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 काय
हं. उकडं का ना
थांब थांब थांब.
टाकली तर तर
सोडते तुझे हेट घोषणा टाकू दुसरी.
हे बघ, स्टीम चिकन काढून घेतलं आणि हे बघ त्याच्यातल्या ते कशी रस्सा तयार झालेला आहे बघा, सुंदर असा त्या मसाल्यांचं.
जाऊ काढू नका, जाऊ द्या. ठेव तिथे.
हे बघ,
Happy birthday to you. चालू ना.
हे बघ आता ते दोरी ती कापून घेत आहे स्टीम चिकन कसं तयार झालेलं आहे आपलं बघूया.
थांब थांब रे.
हे बघा, आता कापून घेतात. आता त्याला चाकूने टोचून बघताय कसं तयार झाले, शिजले का.
झाले तयार. घे काय का.
चाकू लावून बघ. हे बघ, केळीच्या पानात अतिशय स्वादिष्ट अशी स्टीम चिकन तयार झाले.
झाले बरं का? हे पहा.
बघ, हे चाकू जातोय त्याच्यामध्ये, म्हणजे चिकन तयार झाले.
झाले. हे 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 झालं.
हे बघा, आपलं स्टीम चिकन तयार झालेलं आहे. आता ते आपल्याला ते स्टीम चिकन कसं तयार झालं आहे ते एकदा दाखवत आहे. चाकून ते मार
चाकू
हे घे ना.
हाताने बस कर.
हां हां
हे.
हे बघा, हाडमास सोडते. हे बघा, अशा प्रकारे हा लेग पीस कसं तयार झालेला आहे बघा स्टीम चिकनमध्ये. आता सर्व मुलं आहे ते आपल्याकडे जे कामाला आले आहे बघा, ते सगळे वाढून घेते एकमेकांना चिकन, स्टीम चिकन सुरेख एकदम तयार झालेलं आहे स्टीम चिकन. हे बघा, हाडाने आता मांस सोडलेलं आहे. हे तुम्हाला खाऊन दाखवतो कसं झालं. सुरेख असं स्टीम चिकन असं तयार झालं, एकदम स्वादिष्ट लागतं खाण्यासाठी. मी कमीत कमी ते साहित्यात आहे त्या साहित्यात ते बनवलेलं आहे. एक वेळेस आमचं एक वेळेस असं स्टीम चिकन तुम्ही एकदा जरूर तयार करून बघा. आमच्या रेसिपी आवडलं तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. नमस्कार.